नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी कमेंटशी रिलेटेड बोलणार आहे. म्हणजे बरेच दिवसापासून मला कमेंट आल्या आहेत, मी रिप्लाय दिले नाही, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी रिप्लाय देणार आहे. मला कोणकोणत्या कमेंट आल्या आहेत बघा. तू व्लॉग व्हिडिओ बनव असं मला कमेंट आली होती, म्हणजे डेली व्लॉग असतात ते, पण मला शक्यतो जमत नाही झाले व्लॉग. बघू पुढे चालू केलं तर व्लॉगसुद्धा चालू करेन मी. आता सध्याला मुलगा लहान असल्याने मला कॅमेरा कंटिन्यू माझ्यासोबत मोबाईल ठेवायला जमत नाही, त्यासाठी मग मी व्लॉग बनवत नाही. माझे काय रोजचे व्हिडिओ असतात शिवायचे वगैरे तेच मी करते. त्यामुळे बघू पुढं जर मला पॉसिबल झालं तर मी व्लॉगसुद्धा बनवेल. दुसरा प्रश्न आहे, शिलाईचे व्हिडिओ रोज असतात काय? म्हणजे मी जे व्हिडिओ टाकते ते दररोज असतात का असा प्रश्न आहे. तर मी त्याचं उत्तर देते, दररोज तर माझा प्रयत्न असतो टाकायचा, पण आता एक दोन दिवस चुकते, कारण दररोज एक विश काहीतरी शिवायचं आणि एडिट हे त्यामुळे जमत नाही, थोडं कधी पण चुकतो. आणि त्यामुळे तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती जाऊन बऱ्याच वेळा मी कंटिन्यूसुद्धा व्हिडिओ केले आहेत, पण आता थोडंफार एक दोन दिवस चुकतो. दररोज शक्यतो दररोज असतात आणि दुपारी बारा वाजता माझे व्हिडिओ अपलोड केलेले असतात. आणि तिसरा प्रश्न आहे, म्हणजे कमेंट आहे, शिवण क्लास केला नाही म्हणतेस आणि सर्व काय कसं काय शिवतेस? आता मी बऱ्याच वेळा माझ्या अगोदरच्या व्हिडिओनं सांगितलं आहे मी शिवण क्लास केलं नाही केलं नाही. खरंच मी कोणताही असं कुठं जाऊन क्लास वगैरे केला नाही, पण हातात शिलाई मशीन होती त्यामुळे मी शिवायला शिकले. आता शिलाई मशीन असल्यामुळे जवळ थोडं थोडं छोट्या छोट्या गोष्टी मी शिकत गेले. आणि आता आहे की व्हिडिओ म्हणजे यूट्यूब जे काय आपल्याला शिवायचं असेल ते यूट्यूबवरती बघून मी बऱ्याच गोष्टी शिकले आहे. तर तसंच मी सांगू शकते की मी कोणताही क्लास केला नाही तरी पण बऱ्यापैकी शिवते. आणि आता कसं यूट्यूबवरती बरेच तुम्ही काही तुम्हाला काय शिवायचं असेल तुम्ही सर्च करू शकता. तुम्हाला काय शिवायचं असेल तर तुम्ही एकदम डिटेल्समध्ये सांगितलं जातं, त्यामुळे बघून बघून मग मी शिवते कोण काही शिवायचं असेल तर. आणि ते एवढे दिवस शिवून असं जर मला प्रॅक्टिस झाली आहे की आता ते परफेक्ट येतात. म्हणजे आता दररोज कसं आता आपण एक ब्लाऊज शिवला आहे तर तो एकदा शिवल्यानंतर दुसऱ्यांदा शिवल्यानंतर म्हणजे ती प्रॅक्टिस झाली की मला येतंय.
अजून एक कमेंट होती, शिवलेल्या बॅगा काय करतेस म्हणून. आता मी शिवलेल्या बॅगा सध्या तरी काय करत नाही, असंच गावाकडे थोड्याशा देऊन दिल्या मी. आता परवा अजून दोन तीन गावाकडे दिल्या, एवढं जास्त कुठे काय केल्या नाही, पण बऱ्याच बॅगा माझ्याकडे आहेत सध्या, मी कुणाला दिल्या नाहीत. देणार आहे मी तरी काही जास्त यूज करत नाही, त्यामुळे देणार आहे. आता अजून एक कमेंट आहे, तुझा चॅनल मॉनिटाईज झालाय का? तर होय, माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. झाला बरेच दोन तीन महिने झाले, जुलै मार्चमध्ये माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. मी या अगोदरसुद्धा मॉनिटायझेशन झाल्यानंतर एक व्हिडिओ बनवला होता, तिथं तुम्ही जाऊन बघू शकता. तिथं मी अजून एक कमेंट आहे, सर्व बॅगा कशा काय शिवायला येतात? तर मैत्रिणींनो, मला बॅगा शिवायचं कारण मी सुद्धा त्या पहिल्यांदाच शिवत असते, तुमच्यासोबत शेअर करते त्या बॅगा. मी सुद्धा अगोदर कधी शिवल्या नाहीत. मी जे बॅग शिवली आहे ती पहिली टाइमच ट्राय केल्या आहेत. मग दुसऱ्या ज्या मैत्रिणी असतात त्यांचा मी व्हिडिओ पाहते आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मी स्वतः अगोदर ते म्हणजे मी शिकते तेव्हा तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. त्यामुळे मी सुद्धा त्या बॅगा पहिल्यांदाच शिवते, असं कुठं पहिल्यांदा अगोदर मी शिकलेल्या नाहीत, त्यामुळे माझ्यासाठी सुद्धा त्या पहिल्यांदाच शिवलेल्या आहेत. आता कसं कुठलाही व्हिडिओ बघा तुम्ही बॅगचा डिटेल्समध्ये दाखवला असताय आणि तुम्ही एक बॅग जर शिवला असेल दुसरी बॅग समजून येते की आपण कशा प्रकारे शिवला आहे, कसं काय करायचं. त्यामुळे मग मी एक बॅग एकदा बघते व्हिडिओ कशा प्रकारे शिवले आहे, त्यानंतर मी तशा प्रकारे शिवते आणि मग तुमच्यापर्यंत पोहोचवते. या अगोदर कधी मी शिवल्यासुद्धा नाही. आता नेक्स्ट कमेंट आहे, तुझे व्हिडिओ कोण काढतं आणि एडिट कोण करतं? तर मी वन मॅन शो म्हणू शकता तुम्ही. मी माझे स्वतःचे व्हिडिओ काढायचं, ते एडिट अपलोड करेपर्यंत मी माझं मी बघते. माझे मिस्टर तर त्याच्यामध्ये तुझं तू काय करणार आहेस ते कर असं म्हणतात, म्हणजे त्यांना काय हे नाही, तुझं तू कर. त्यांना सांगितलं तरी थोडंसं काय एडिट वगैरे तर ते तुझं तू बघ म्हणतात, ते करत पण नाही. त्यामुळे मी माझं मी व्हिडिओ जे काय करायचं असते ते व्हिडिओ करायचं, एडिटिंग अपलोड ते सर्व माझ्याकडे असतं. म्हणजे मी माझं माझंच करते, मी कोणाला हे करत नाही. जेवढं जमतंय पॉसिबल होते तेवढंच करते, मी जास्त करायला जातसुद्धा नाही. म्हणजे कसं आता सध्याला मुलं लहान असल्याने जेवढा मला पॉसिबल आहे करायला तेवढं मी करते.
आणि एका व्हिडिओ खाली मला अशी कमेंट आली होती, म्हणजे बऱ्याच वेळेला मला विचारलं जातं की तू कुठून व्हिडिओ बनवतीस, कुठून व्हिडिओ बनवतीस. बऱ्याच वेळा मी सांगितले सुद्धा आहे की मी इथं बेंगलोरमध्ये असतो, इथूनच व्हिडिओ बनवतो. आणि एका मैत्रिणीने विचारलं सुद्धा होतं मला, कन्नडमध्ये तुझं जे पाठी म्हणजे एकदा व्हिडिओमध्ये तिनं पाठीमागे बॅक साईडला कन्नडमध्ये काहीतरी होतं बघितलं होतं, ते विचारलं होतं की ती कन्नडमध्ये आहेत कुठे आहेस, तर मी बेंगलोरला असतोय. त्यासाठी इथं मला अजून एक कमेंट आली होती, तू व्हिडिओ ना डायरेक्ट म्हणजे जे मी काही शिवायचं असेल ते शिवते वेळी तू डायरेक्ट सांगतेस का, आवाज देते म्हणजे डायरेक्ट बोलून दाखवतेस का कटिंग वगैरे करताना? तर नाही, मी एडिट अगोदर एडिट केल्यानंतर व्हॉइस देते त्या व्हिडिओ पूर्ण व्हिडिओना, कारण मला जमत नाही की कट करते वेळीच मला बोलायला जमत नाही आणि घरात लहान मुलं असल्यामुळे ते आवाज काहीतरी करत असते, त्यामुळे मला जमत नाही ते डायरेक्ट आवाज द्यायला. बस आज मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच अशा कमेंटना रिप्लाय दिलेला आहे. आणि मैत्रिणींनो बघू व्हिडिओ, बऱ्याच जणांचा मला व्लॉग व्हिडिओ बनव असा कमेंट आला होता, बघूया नेक्स्ट व्लॉग व्हिडिओ बनत म्हणजे माझ्याशी पॉसिबल झालं तर मी नक्की करीन. आणि आता मी माझ्याकडे जे घरात असतात की आपले कपडे ब्लाऊज पीस शिवलेल्यावर उरलेले असतात किंवा आणि छोटे छोटे मोठे कपडे असतातच, आपलं घरी शिलाईचं काम केल्यानंतर जे कपडे उरतात त्याच्यामधनं मी छोटे छोटे बॅगा शिवल्या आहेत, त्या तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे बऱ्याच वेळा मला विचारलं होतं की तू बॅगांचं काय सुद्धा करतेस, मी बघा तुम्ही छोट्या छोट्या बॅगा मी शिवल्या आहेत आणि कोणकोणत्या कपड्यापासून कुठकुठल्या बॅगा शिवल्या तेही मी पुढे व्हिडिओ दाखवत त्या बॅगेसमोर मी आता मी बऱ्याच अशा बॅगा शिवल्या आहेत. म्हणजे मी कोणताही कुठेही एक्स्ट्रा कपडा आणा किंवा झीप आणा असं केलं नाही, माझ्याकडे जे आहे त्याच्या ॲडजस्ट करूनच मी बॅगा शिवल्या आहेत. कोणकोणत्या बॅगा शिवल्या आहेत बघू शकता तुम्ही, व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता माझा व्हिडिओ बंद कारण मुलगा उठलेला आहे. आता जेव्हा मी माझा मुलगा झोपलेला असतो तेव्हाच असं फ्रंट टू फ्रंट बोलू शकते आणि दररोजच्या डेली व्हिडिओमध्ये मला बोलायला जमत नाही. मी व्हिडिओ अगोदर करते आणि नंतर मग व्हॉइस देते, कारण मला डायरेक्ट फेस टू फेस बोलायला एवढं जमतसुद्धा नाही, त्यामुळे मी तसं करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास प्लीज लाईक शेअरसुद्धा करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता मी कोणकोणत्या बॅगा शिवल्या आहेत ते व्हिडिओमध्ये पुढे पहा.
आता इथं मी जे घरातमध्ये मी ब्लाऊज पीस शिवले होते त्या ब्लाऊज पीसामधून किंवा ड्रेस शिवले होते ड्रेसमधून छोटे छोटे कपडे उरतात, त्यामधून अशा छोट्या मोठ्या बॅगा शिवल्या आहेत. मी ह्या बॅगा दाखवत आहे, ह्या सुरुवातीला शिवल्या होत्या त्या मी आज शेअर करत आहे. यानंतरसुद्धा अजून भरपूर अशा माझ्याकडे बॅगा आहेत, त्यासुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. आता तुम्ही बघू शकता इथं सर्वात जी छोटी बॅग दिसत आहे ती मी माझा ड्रेस शिवला होता, त्या ड्रेसामधून एक छोटंसं pouch तयार केलं होतं. आता एका मैत्रिणीने विचारलं सुद्धा होतं की तू कसं काय बॅगा शिवायला येतात तुला सर्व, तर मी अशा प्रकारे बॅगा शिवायला सुरुवात केली बघा. अगोदर मी छोट्या छोट्या बॅगा शिवायचे. आता इथं हा सुद्धा एक ब्लाऊज पीसचाच कपडा होता, कॉईन बॅग म्हणू शकता तुम्ही, छोटंसं आहे. अशा प्रकारे छोट्या छोट्या बॅगा मी सुरुवात केल्या. आता इथं ह्या सुद्धा मी ब्लाऊज पीसचा कपडा घेतला होता, हा मी ड्रेस शिवला होता त्यामधून कपडा उरलेला. आणि झीपसुद्धा मी ज्या माझ्याकडे जुन्या बॅगा वगैरे होत्या त्यांच्याच घेतला आहे. म्हणजे सुरुवातीला मी अशा छोट्या छोट्या बॅगा शिवायला सुरुवात केली. यानंतर मी भरपूर साऱ्या मोठ्यासुद्धा बॅगा शिवल्या आहेत, त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन. आणि या मी ज्या बॅगा शिवल्या आहेत त्यांचे पूर्ण फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा मी हँड pouch शिवला आहे, छोटंसं तीन पॉकेटचं पर्स शिवला आहे. आणि ही जे आपण पोटली बॅग म्हणू शकतो त्या प्रकारे आहे. म्हणजे मी सुरुवातीला मैत्रिणींनो जास्त मोठे कपडे किंवा जास्त झीप वगैरे असं म्हणजे खर्च हे करून मी केला नाही. ज्या माझ्याकडं कपडे अवेलेबल होते त्यामधूनच मी अशा बऱ्याच साऱ्या बॅगा शिवल्या होत्या. ही स्ट्रॉबेरी बॅग मी लहान मुलीसाठी पर्स म्हणून खूप छान अशी दिसते बघा. याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे. आता इथं मी एक जुना ड्रेस होता, त्या ड्रेसचा हा असा बॅग शिवली होती, बघू शकता. म्हणजे शून्य खर्चातून मी तयार केलेल्या बॅगा म्हणू शकता तुम्ही. म्हणजे ज्या घरी कपडे अवेलेबल असतात, आता आपण ब्लाऊज शिवल्यानंतर जो कपडा उरतो किंवा ड्रेस शिवल्यानंतर कपडा उरतो त्यामधूनच मी शिवलेले आहेत. आणि यानंतर मी एक्स्ट्रा म्हणजे जे वापरात नसलेले ब्लाऊज पीस असतात त्या ब्लाऊज पीसातून सुद्धा अशा बॅगा शिवल्या आहेत, बघू शकता तुम्ही. जे साडीवरती मॅचिंग असतात पण बऱ्याच शिवून घेतले जात नाही, मग ते घरी तसेच राहतात. या अशा प्रकारे तुम्ही बॅग तयार करू शकता बघा. एकाला झीप लावली आहे, ही सुद्धा मी ब्लाऊज पीसपासूनच शिवली आहे.
म्हणजे मी सुरुवातीला बॅग शिवायला सुरुवात केली तेव्हा छोट्या छोट्या बॅगा शिवायला, म्हणजे सिम्पल आहे, कशा प्रकारे शिवायचं, झीप कशी लावायची ते शिकले अगोदर. मग त्यानंतर मी पर्स वगैरे, साईड पर्स वगैरे भरपूर शिवल्या आहेत. त्यानंतर शिवल्या. अगोदर ह्या ज्या साध्या पर्स आहेत तुम्ही सहज शिवू शकता जर ट्राय कर केला तर. ह्या अशा मी बॅगा अगोदर शिवल्या. म्हणजे मला कमेंटसुद्धा आली होती, त्यामुळे मी सांगत आहे की तू कसं काय बॅगा शिवायला सुरुवात केलीस किंवा कशा काय येतात तुला शिवायला, अशी मला कमेंट आली होती. तर मी बघू शकता तुम्ही जे घरात उपयोगात नसतात ब्लाऊज पीस, मी त्यांचाच वापर केला आणि याच्यामध्ये म्हणजे आपल्याकडे राईस बॅग असते तिचा वापर केलेला आहे. म्हणजे ज्या घरात उपयोग नसतात त्याच वस्तूंचा मी उपयोग करून अशा बॅगा शिवल्या आहेत. त्यानंतर मी पायपुसणीसुद्धा ट्राय केली आहेत या अशा प्रकारे. यानंतरसुद्धा मी बऱ्याच डिझाईनचे पायपुसणी किंवा बसकुरं मी तुम्ही म्हणू शकता तीसुद्धा बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत चॅनलवरती, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. इथं मी जुना ड्रेस आणि जुन्या पॅन्टचा वापर करून मी या प्रकारे पायपुसणं तयार केलं आहे, बघू शकता.
आजच्या व्हिडिओमध्ये मी जे सुरुवातीला बॅग शिवल्या होत्या त्या दाखवल्या आहेत. अजून भरपूर साऱ्या बॅग आहेत त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करीन आणि या पूर्ण बॅगचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.
आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.